तुरीच्या शेंगा अगोदर उकडून घेतल्या आणि आता त्याची वरची असं साल काढून हे असं शेंगा काढून घ्यायच्या.
हा.
हे
तुनाची तुनाची डोलूची डोलू मारतोय मग.
भाकरी बाजरीच्या सात आणि हे आता म्हणजे आता करून मध्ये टाकल्यात सव्वीस.
हम्म.
आता आणखीन सात आठ भाकरी करायचे.
म्हणजे एकूण टोटल चाळीस भाकरी करले केल्यात आज.
हे हे मलिदा.
हा मलिदा, हा
हा, हे दिवे म्हणजे प- निवद, हे फळ, हे दिवे आणि मुटके हे.
हा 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 आणि मुटके दिवे हा. तर आता मस्तपैकी असं आंबील, खिचडा, भज्जी आणि भाकरी सगळं तयार आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलंच असेल की आम्ही गावाकडे आलो आहे. आणि ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी आमच्या चॅनलच्या प्रोफाईलमध्ये जाऊन ब्लॉग बघू शकता. तर वरती मी आहे, माझं ऑफिसचं काम चालू आहे. त्या पाठीमागे आत्ताच ब्रेक घेतला आहे. आणि खाली उद्याची म्हणजे वेळ अमावस्येची तुम्हाला माहीत असेल लातूर भागात इकडं मराठवाड्यात वेळ अमावस्येला खूप असं म्हणजे सण साजरा केल्यासारखा असतो. तर त्याची तयारी चालू आहे खाली. ते खाली जाऊन बघूया आपण काय काय तयारी चालू आहे ते.
तुरीच्या शेंगा अगोदर उकडून घेतल्या आणि आता त्याची वरची असं साल काढून हे असं शेंगा काढून घ्यायच्या.
हा.
आता ते भाजी तयारी, भाजी करताना ते भजी करताना दुसरं सामान सगळं समजेल किती काय काय टाकले त्यात मग सगळं.
ते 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 भाज्या सगळ्या द्यावं लागतंय. हा हा मग हा.
आणि तिकडे वहिनी आता बसलं भाकरी करायला आणि आदू चाललंय खेळणं. आदूच आदू हाय कर, हाय कर.
आज आजूचा टक्कल बघा. आजू हाय कर, चल हाय. कोण मी लय मारीन तो तो ती म्हणते.
अय्यो कुत्ती म्हणते म्हण त्यांना कुत्ती
हा. ओय.
वाटाले मला.
काय का काय गाडी
बघितलीस का कसं
रटण शिजली का?
तुनाची तुनाची
पळी दे, पळी दे ना.
डोलूची डोलू मारतोय मग मारतोय. कुठे गेला गोलू? बापलाय. आणि तू तू गाडी खेळते वय, खेळा मग. जा पप्पा ते बनव, जा पप्पा ते बनव.
पप्पा ती कशाला बनवते तू? हा बघा आज करायचं मग.
वहिनी किती भाकरी झाल्यात सांगा.
नॅचरल लाईफ.
भाकरी बाजरीच्या सात आणि हे आता म्हणजे आता करून मध्ये टाकल्यात सव्वीस.
हम्म.
आता आणखीन सात आठ भाकरी करायचे,
म्हणजे एकूण टोटल चाळीस भाकरी करले केल्यात आज.
ते पण मी आणि मम्मींनी मिळून.
तर चालल्यात वहिनीच्या इथं राड्याला बघून समजत असेल की इथं किती कार्यक्रम झालाय भाकरींचा.
आणि पहिली वेळेस आणखीन माझ्या चुलीवर करायची, फर्स्ट टाइम आहे माझं.
तुम्हाला सगळ्यात जमते, ऑलराऊंडर आहे तुम्ही.
आणि हे हे दाखव ह्यांना.
इकडं काय हे आता ह्यांचं काय?
हे हे
तुम्ही चुप.
हे शेतात जाऊन आलेत आणि
चिंच आणली पाहिजे का?
नाही नाही चिंच आमची काय चिंच इथं शिजली आहे, इथं शिजवून ठेवली चिंच.
ते हिची आहे हो, भजीची चिंच काढून ठेवली.
आता मी मधल्या भाकरी दाखवते आधी किती ठेवल्यात.
आओ आओ जा, चलो लाईट वाले माणूस चलो.
चलो चलो चलो, लाईटवाला माणूस चला, चलो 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 सरक मम्मी. अगं इथं भाकरी किती करून ठेवल्यात, ह्या सुकवायला ठेवल्यात आणि परत ह्या गार झालेल्या इथे ठेवल्यात. आणि इथे एवढ्या अशा भाकरी केलेल्या आहेत.
हे हे मलिदा.
हा मलिदा, हा
हा, हे दिवे म्हणजे प- निवद, हे फळ, हे दिवे आणि मुटके हे आणि हे कानवले.
हा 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 आणि मुटके दिवे, हा हम्म आणि ते कानवले.
हा, हे कानवले.
आणि इकडं तांदळाची खीर, ही तांदळाची खीर आहे.
हा हा, सामान.
आणि भजीसाठीची थोडीशी भाजी शिजवून ठेवलेली आहे.
हा, हम्म.
आणि इथे दुपारी ह्याचं बाजरीचं कुठे गेलं?
बाजरीची तो तिथं आहे, तो तिकडे आत.
हा आणि हा बघा ह्याला हे म्हणतात आंबील, आंबील, आंबील आहे हे.
आंबट भात तिथं वरी आहे.
हा आंबट भात वरती आहे का, हे सगळी आंब भजीचीच तयारी आहे. हे नैवेद्यासाठी हे बाजरीचं केलेलं आहे, नैवेद्यासाठी बाजरीच. पण आमच्या ते कोण खात नाही जास्त बाजरीच्या भाकरी, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना ज्वारीची भाकरी केली. आणि हे आंबील म्हणतात ह्याला, हे आंबट भात आहे, आंबील म्हणतात की सॉरी सॉरी खिचडा म्हणतात की ह्याला.
आंबट भात. हा, तेच की.
हा ह्याला हे खिचडा आहे. कशाचं करतात ते? ज्वारीच्या, ज्वारीचं दही लावून ज्वारीचं करतात हे.
ज्वारीचा दही लावून.
हाय गाईज,
आता येळवशीसाठी किती
तुम्हाला सासरवाडीचा माहोल कसं वाटला हे सांगा.
एकदम फर्स्ट क्लास. छान आहे, आधूच्या भाषेत छान आहे.
आता काय खा आता आता काय खाऊन आलाय तुम्ही?
हा आता पनीर
काय खाल्लंय? किती खोटं बोलताय, मला माहितीये.
पनीर पनीर आणि खोबरं
तुमच्यासाठी आमच्या अण्णांनी खास ह्यांच्यासाठी काय केलं ते चिकन ना शेतात, ते पण.
आणि दातात अडकलंय.
ए
इथं एवढं आम्ही देवदेवाची तयारी करतोय आणि ह्यांचं चाललंय बघा काय. आता जाऊ दे, असो खाणार खाते.
आता भज्जीची तयारी झाली सुरू भज्जी करण्यासाठी. इथे त्याचं सामान आहे सगळे, ते पालेभाज्या आहेत आणि इथे ते सगळं जे आपलं हरभरा, वटाणा, परत शेंगदाणे, आणखी काय गं मी तुरीच्या शेंगा, आणि इथे हिरवे चिंचेचं ते हे करून ठेवलेले पाणी. आता मम्मीने तेल टाकले त्यात.
जिरे.
आणि ते पेस्ट काय काय मम्मी?
ते आलं, लसण, कोथिंबीर.
कोथिंबीर. हा, आता हे सगळं टाकायचं त्यात.
फक्त आदर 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 खाली बुडात पाणी राहायचं.
हाताला सरकवायचं. भरपूर झाले मम्मी, आहे की नाही?
पोळलं.
पोळं.
मिरची पावडर
हा, इथं आहे. बस झालं नाही?
थोडं द्यायचं.
नाही. मम्मीला एवढं परफेक्ट अंदाज येत आहे मीठ मिरच्याचा.
हम्म.
धपाटी द्यायला धपाटीला तरी एवढं भारी टाकतात मग बस.
पाटा करकर, पाटा करकर झालेला आहे.
नाही. हा, एकत्रच आहे का हे?
काय ते कांदा पात आणि मेथी
हा, आणि मी
असं मिक्स झाल्यानंतर सगळं असं दिसतं.
मस्त.
गुळ का हिरवी चिंचेच आहे पण हा.
हा
गाळून घ्याव का?
हा, नाही काळूनच दिले.
वहिनी आधी गाळून घेतलं होतं पण नाही.
नाही नाही, आधी गाळा ह्याचा तो काय हो का?
हे ह्याला राहू दे की.
करा बरं.
आता या चिंचेचा कोळ टाकल्यानंतर आता पाणी टाकायचं आणि मग नंतर लास्ट बेसन पीठ, मग झाली भज्जी रेडी.
आता पाणी टाकायचं गरम. हा, गरम बेसन.
पाणी टाकतात आता, गरम पाणी केलं होतं.
हे पाणी टाकल्यानंतर आता ह्याला जेव्हा उकळी फुटेल तेव्हा त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं, म्हणजे जसं एकदम नाही का घट्ट जसं पाहिजे त्याच्या ह्याच्यानुसार. छान असं आता उकळी फुटले ह्याला.
मी हलवते बाई हळूहळू. हं, मी हलव.
हे बेसन मला वाटलं बेसन पीठ टाकतात, पण बेसन पाण्यामध्ये ऍड करून टाकायचं असं
हा ना, हे.
टाकावी नाही
हा.
ते असं टाकत टाकत ह्याला दोन माणसं लागतातच, ते एका माणसाने नाही होत, कारण ते ह्याच्यासारखं असतंय कुरडयाच्या पिठासारखं, ते एक माणूस टाकलं तर दुसरं ना हे करत.
पाणी टाकून घेऊ का?
तर आता तर आता मस्तपैकी असं आंबील, खिचडा, भज्जी आणि भाकरी सगळं तयार आहे.
हो. येतोय ग.
आता उद्या फक्त शेतामध्ये जाऊन पूजा मांडायचं आणि सर्वांनी जेवण करायचं.